आपण पाहत आहात Press Media News.
बोरगाव मंजूमध्ये बेकायदेशीर उत्खननाची पोल उघड. निष्पक्ष अहवाल द्या, अन्यथा जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू इथं बेकायदेशीर उत्खनन आणि क्रेशर मशीन प्रकरणात मोठे गौप्यस्फोट झाले असून या संदर्भात शेतकरी मोहम्मद आरिफ मोहम्मद अकील यांच्या तक्रारीनंतर प्रशासनानं अखेर पंचनामा केलाय. मात्र अहवाल अद्याप गोपनीय ठेवण्यात आलाय. आरिफ यांनी निष्पक्ष अहवाल न दिल्यास जनहित याचिकेचा इशारा दिलाय. शेतकऱ्यानं पहिली लेखी तक्रार 6 सप्टेंबर 2024 रोजी दिली होती आणि त्यानंतर 7 ऑक्टोबरला तपशीलवार मागणी केली. तब्बल 8 महिने दुर्लक्ष केल्यानंतर प्रशासनानं 23 मे 2025 रोजी घटनास्थळी पंचनामा केला. यावेळी जिल्हा खनिकर्म अधिकारी प्रणिता चापले, मंडळ अधिकारी व महसूल अधिकारी उपस्थित होते. शेतकरी आरिफ यांनी सांगितले की हा संघर्ष फक्त अवैध खाण व क्रेशर विरोधात नाही, तर माझ्या शेतीच्या अस्तित्वासाठी आहे. खड्डे थेट शेतीच्या सीमारेषेपर्यंत पोहोचलेत. वॉल कंपाऊंडच नाही, यामुळे शेती नष्ट होतीये. प्रशासनानं सत्य लपवल्यास आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल. दुरुस्तीच्या नावाखाली बनावट बंद असलेली मशीन चालू असल्याचं दाखवलं जात आहे. निरीक्षणादरम्यान खाण मालकांनी मशीन सुरू करून दुरुस्तीचं काम चालू असल्याचं भासवलं, मात्र प्रत्यक्षात ती मशीन बंद होती आणि अचानक सुरू करून प्रदूषण निर्माण केले गेले. हे सर्व पंचनाम्यात वैधतेसाठी दाखवलं गेले, असा आरोप शेतकऱ्यांचा आहे. शेतीजवळ बेकायदेशीर खाण, सीमारेषा उल्लंघन, वॉल कंपाऊंडचा अभाव तर सार्वजनिक रस्त्यालगत खड्डे, अपघाताचा धोका आणि नियमभंग होत असून कामकाज परवानगी विना टाउन प्लॅनिंगचा नकाशाचं सुद्धा नाही. धूळ, आवाज, पाणी प्रदूषण, आरोग्य व शेतीवर दुष्परिणाम होत आहे. उत्पन्नात घट होत आहे, आर्थिक नुकसान होत आहे. तक्रारीनंतर धमक्या मिळत आहेत, मानसिक त्रास होत आहे. कामगारांच्या सुरक्षेची अनदेखी, कोणतीही काळजी घेतली जात नाही. अहवालात सत्य लपवू नका, शेतकऱ्यांची मागणी. शेतकरी आरिफ म्हणाले, तक्रार वेळेत केली पण कारवाई झाली नाही. आता पंचनाम्यात सगळं स्पष्ट दिसतंय. जर अहवालानंतर सत्य दडवलं तर हा शेतकऱ्यांवर अन्याय असेल. आम्ही जनहित याचिका दाखल करू. हे प्रकरण केवळ तांत्रिक वा प्रशासकीय कारवाईचं नाही, तर एका शेतकऱ्याचा हक्क, शेतजमीन व उपजीविकेच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. प्रशासन आता सत्य मांडेल का, की केवळ कागदावरच नोंद घेऊन प्रकरण मिटवेल, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी सूरज पारवे.